दिव्यांग शेतकऱ्यांसाठी रायगडाच्या पायथ्याला बच्चू कडू यांचे एकवीस मार्चपासून अन्नत्याग आंदोलन. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून दिव्यांग मंत्रालयाचे माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात तीन दिवस अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच तेवीस मार्च शहीद दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी हे आंदोलन होईल, अशी माहिती संयोजक सचिन साळुंके व ओंकार साळुंके यांनी दिली आहे. सचिन साळुंके म्हणाले, शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात अन्नत्याग आंदोलन सुरू होणार आहे. स्वराज्याच्या राजधानीवरून राज्याच्या राजधानीला इशारा देण्यासाठी हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. दिव्यांगांना कर्जमाफी, त्यांना दरमहा सहा हजार रुपये मानधन, स्वतःचे घर व स्वाभिमानाने जीवन जगण्याची संधी, स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना स्टॉल, दिव्यांगांसाठी राष्ट्रीय बँक निधी, दिव्यांग उद्योजकांसाठी धोरण, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन, अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून दिव्यांग मंत्रालयाचे माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात तीन दिवस अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच तेवीस मार्च शहीद दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी हे आंदोलन होईल. शुक्रवार दिनांक एकवीस दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजता वाजल्यापासून बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन अन्नत्याग आंदोलन सुरू होईल होणार आहे. स्वराज्याच्या राजधानीवरून राज्याच्या राजधानीला इशारा देण्यासाठी हे आंदोलन आहे.